विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हे सगळे जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारे कार्यकर्ते होते हे आमदारांच्या कार्यपद्धतीविषयी पूर्णपणे नाराज होते त्यामुळे एक ना एक दिवस ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करेल हे जवळपास सगळ्या मागोळ तालुक्याला माहिती होत तर कॅप्टन ठरवत असतो की कोणत्या फलंदाजाने कोणत्या नंबरवरती मैदानात उतरावं तो पण भाऊ भेगडे आणि त्यांच्या घरातल्या मंडळींना म्हणले त्या काय म्हणून तुम्ही संबोधलं होतं भेगड्यांची जनता पार्टी म्हणून सध्या आमदार सत्ता आहे करून दाखव संजय पक्षाचा निर्देश नतुभाऊ वेगळे पाटील हे राम रामभाऊ माळगी यांचे प्रचार प्रमुख झाले पराभव झाल्यानंतर पुन्हा नगरपालिकेची उमेदवारी उपनगराध्यक्ष तुम्हाला करण्यात आलं सगळं तुम्हाला देण्यात आल्यानंतर पण फक्त विधानसभेची उमेदवारी पहिल्यांदा थांबवली तुम्ही थेट पक्ष बदलला उठ तुम्ही उठा आमच्या बिघडे पदे मारले भाऊ बिघडे पाटील तालुक्यातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांनी नुकताच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला तर काही कार्यकर्ते हे प्रवेशापासून लांब थांबलेले आहेत याबद्दल आपण महाराष्ट्र गणेश तात्या बेगडे यांच्याशी काही या औपचारिक गप्पा मारत आहोत तर त्या मावळ तालुक्याला संपूर्ण मावळ तालुक्याला एक उत्सुकता आहे की बापूसाहेब साहेब बेगडे यांचा प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये होणार होता होणार होता गेले अनेक दिवस या संदर्भात चर्चा सुरू होती परंतु ऐन वेळेला बाप्पासाहेब यांचा प्रवेश झाला नाही काय त्याबद्दल काय नेमकं अडचण झाली किंवा बाप्पासाहेब भेगडे प्रवेश करणार नव्हते का फक्त ती चर्चाच होते का नेमके काय परिस्थिती त्याबद्दल असं की मावळ तालुक्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिका या सगळ्याच निवडणुका आता येणार आहेत मला असं वाटतं की हे सगळे प्रवेश सगळ्या मावळ तालुक्यालाच अपेक्षित होते कारण विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर हे सगळे जे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करणारे कार्यकर्ते होते हे आमदारांच्या कार्यपद्धतीविषयी पूर्णपणे नाराज होते त्यामुळे एक ना एक दिवस ते भारतीय जनता पक्षात प्रवेश करील हे जवळपास सगळ्या मावळ तालुक्याला माहिती होत फक्त त्याचा मुहूर्त कधी एवढाच विषय होता मला वाटतं की त्याचा मुहूर्त आता इलेक्शनच्या तोंडावरती काढण्याचा विषय झाला आणि त्याचा आता प्रारंभ झालेला आहे पंधरा तारखेला बापू साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अनेक कार्यकर्ते तून की जे कार्यकर्ते मोठ्या पदांवरती काम करतायत जिल्हा परिषदेतून कुणी काम केलंय कुणी पंचायत समितीतून काम केले कुणी खरेदी विक्री संघ असेल बाजार समिती असेल याच्यातून काम केले काही आपापल्या गावचे माजी सरपंच आहेत म्हणजे थोडक्यात हे त्या पार्टीमधले मोठे पदाधिकारी आहेत की ज्यांच्या मागे काहीतरी जनतेचा बेस आहे त्यांच्या मागे कार्यकर्त्यांचं बळ आहे अशा कार्यकर्त्यांचा म्हणजे थोडक्यात ज्यांना आपण सेनापती म्हणू शकतो अशा लोकांचा प्रातिनिधिक स्वरूपात पंधरा तारखेला प्रवेश झालेला आहे मात्र सर्वांना जी अपेक्षा होती की बापूसाहेब बेगडे यांच्या प्रवेशासंदर्भात तर बापूसाहेब बेगडे आपल्या सर्वांना माहितीये की ते त्यांची तब्येत खराब असल्यामुळे एका ठिकाणी उपचार घेत आहेत पितृपा बांधवड्याचा विषय त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेला आहे पण मला असं वाटतं क्रिकेटच्या भाषेत जर सांगायचं झालं तर कॅप्टन ठरवत असतो की कोणत्या फलंदाजाने कोणत्या नंबरवरती मैदानात उतरावं मला वाटतं त्यांच्या आघाडीची जी फळी ती आता मैदान उतरलेली दिसते स्लॉग हाऊस मध्ये कदाचित बापूसाहेब येतील पण तुम्हाला इतकं खात्रीने सांगतो की बापूसाहेब साहेब राहिलेले त्यांच्या सर्व सहकार्यांसमवेत भारतीय जनता पक्षात नक्की प्रवेश करतील बबनराव भेगडे देखील भारतीय जनता पार्टी होते असं सर्वत्र चर्चा होती आणि आयत्या वेळेला बबनराव भेगडे यांनी देखील सांगितलं की मी भारतीय जनता पार्टीत प्रवेश करणार नाही मी राष्ट्रवादीच्या विचारशी बांधलाय मग नेमकं काय त्याच्यामध्ये अडचण त्यांनी निश्चितपणाने असं आहे की बबनराव भेगडे हे सहकार क्षेत्रात विशेषतः आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये देखील सक्रिय गेले अनेक वर्ष आपण सर्वजण पाहतो आहोत बबनराव भेगडे हे मोठे कार्यकर्ते आहेत परंतु त्यांना देखील या आमदारांच्या कार्यपद्धतीविषयी आक्षेपच होते आणि त्यामुळेच आपण सर्वांना माहिती आहे की अपक्ष उमेदवाराचं काम करण्यामागची नक्की भूमिका काय ज्यांनी पंधरा पंधरा वीस वीस वर्ष या राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्षपद भूषवलं हा पक्ष या ठिकाणी जिवंत ठेवला त्या मंडळींनी आमदारांवरती नाराज होऊनच एक प्रकारे ते बाहेर आलेत पण दुसऱ्या बाजूला इथली स्थानिक नाराजी वेगळी आणि त्यांनी शरद पवार साहेब असतील अजितदादाबरोबर काम केलेलं असेल ते स्वतः सांगतायत त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल की आपण आता या वयामध्ये किंवा असं नको करायला तर हा सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे लोकशाहीमध्ये कोणी कोणती भूमिका घ्यावी हे प्रत्येकाला त्या ठिकाणी आपला निर्णय घेण्याचा अधिकार असल्यामुळं काही कारणास्तव बबनराव बेगडे हे थांबले असतील आज आमदार त्यांच्याविषयी फार चांगलं बोलतायत की बबन भाऊ पस्तीस चाळीस वर्ष अमक फालान ह्या आमदारांना आत्ता कळलं ते थांबल्यावरती पण याच बबन भाऊ बेगडे आणि त्यांच्या घरातल्या मंडळींना म्हणून कुणी संबोधलं होतं याच आमदारांनी संबोधलं होतं ना याविषयी काय हा प्रश्न अजूनही आम्ही राहतो नाही त्याचा दुसरा प्रश्न असा की माजी मंत्री संजय उर्फ बाळा बेगडे आणि तुम्ही तुम्ही दोघे जणच सगळा भारतीय जनता पक्ष ताब्यात आहे आणि भेगड्यांची जनता पार्टी म्हणून सध्या आमदार म्हणतायत की आम यांनी करून दाखवलं संजय भेगडेने आली तुम्ही की भारतीय जनता पार्टीचं तुम्ही भेगडे जनता पार्टी केली आणि दुसरी असाही आरोप होतो की भेगड्यांची मंडळी नेहमी राजकारणात सगळ्या ठिकाणावरून दहशत करण्याचा प्रयत्न करतात यावर तुम्ही काय सांगाल हे खरं आहे का असं आहे की मावळ तालुका आणि भेगडे परिवार वेगळा करता येणार नाही ना ना। मला बेगडी परिवाराची फार मोठी टिमकी या ठिकाणी वाजवायची नाही परंतु संघ असेल जनसंघ असेल जनता पार्टी असेल आणि भारतीय जनता पार्टी असेल या सगळ्याचा जर तुम्ही प्रवास पाहिला तर वेगळे परिवाराचं योगदान त्याच्यामध्ये मोठे कुणी नाकारणार नाही बेगडी परिवाराचं राजकीय काम आहे बेगडी परिवाराचं सामाजिक क्षेत्रात काम आहे बेगडी परिवाराचं शैक्षणिक क्षेत्रात काम आहे आणि म्हणून मला असं वाटतं या बेगडे परिवार, बेगडे परिवार, बेगडे की या भेगडे परिवार वेगडे परिवार भेगडी जनता पार्टी असं जे आमच्या आव केली जाते सध्या मला असं सांगावं लागेल कि नथु बेगडे पाटील इथून आपण सुरुवात जर केली <गँगों> आणि विधानसभेला जर आपण एकोणीशे सत्तावन्न साली दुसरी विधानसभा या महाराष्ट्र राज्यात झाली त्यावेळेला हा मावळ आणि मुळशी असा मतदारसंघ होता या मावळ मुळशी मतदारसंघामध्ये नतूभाऊ वेगडे पाटलांची जनसंघाची उमेदवारी जाहीर झाली ती ते जाहीर झाल्यानंतर भाऊ आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यावेळेला आता सारखे फ्लेग्स बॅनरबाजी नव्हती त्यावेळेला भिंतींवरती सुना लावायचा आणि त्याच्यावरती काहुनी किंवा गेरून अक्षर गिरवायची गेरू अशा प्रकारे प्रचाराची पद्धत होती त्यामुळे भाऊंची देखील त्यावेळेला असे बोर्ड असे भिंती या रंगलेल्या होत्या असं ही सगळी जुनी मंडळी सांगतात कारण त्यावेळेला तुमचा आमचा जन्मच नव्हता अशा वेळेला त्या उमेदवारीचा प्रचार चालू झाला भाऊंच्या आणि नंतर काँग्रेसची उमेदवारी शारदाबाई चितळेंना त्या ठिकाणी जाहीर झाली पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाला असं वाटलं की आपल्याला भाऊची उमेदवारी बदलावी लागेल आणि म्हणून त्या ठिकाणी निर्णय झाला भाऊंना बोलावण्यात आलं भाऊंना सांगण्यात आलं की भाऊ तुमची उमेदवारी आता आपल्याला थांबवावी लागते आपल्याला राम भाऊ हे जे जनसंघाचे नेते आहेत त्यांना या ठिकाणी लढवायचं आहे असा विषय झाल्यानंतर मला सांगा आज आज जर असं झालं असतं या उमेदवारी जाहीर झालेली आहे त्याची सगळ्यांना बॅनरबाजी झालेली आहे आणि त्याला सांगितलं तुझी उमेदवारी कर त्यांनी काय केलं असतं <laughs> पण भाऊ हे अतिशय प्रामाणिक संघ ज्याला संघाच्या संगेजा तत्वाला विचारांना वाहून घेतलेली माणसं आहेत त्यांच्याबरोबर मग जयवंतराव आव्हाडे पाटील असतील अनेक मंडळी ज्यांचा नामोल्लेख खरं तर अनेकांची नावं आहेत काही नावं राहतील म्हणून घेत नाही सगळी पण ही सगळी मंडळी यांनी तो पक्षाचा निर्णय शिरसावंत मानला आणि स्वतः न तो भाऊ वेगडे पाटील हे रामभाऊ माळगी यांचे प्रचार प्रमुख झाले फक्त प्रचार प्रमुख नाही तर मावळ मुळशी त्यांनी पिंजून काढला एखाद्या उमेदवारासारखा आणि रामभाऊ माळगींना या मावळ मुळशीमध्ये पहिल्यांदा आमदार जनसंघाचा करण्यामध्ये न तो भाऊ पाटलांचा या ठिकाणी सिंहाचा वाटा हे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो अहो या आता जे आमदार आहे यांना भारतीय जनता पार्टीने सगळं काय दिलं सगळं दिलं तुम्ही कुठेही राजकारणात नसताना तुम्हाला थेट नगरपालिकेची उमेदवारी पराभव झाल्यानंतर पुन्हा नगरपालिकेची उमेदवारी उपनगराध्यक्ष तुम्हाला करण्यात आलं सगळं तुम्हाला देण्यात आल्यानंतर पण फक्त विधानसभेची उमेदवारी पहिल्यांदा थांबवली तुम्ही थेट पक्ष बदलला कुठं तुम्ही कुठं आमच्या वेगळे परिवारातल्या न भाऊ वेगळे पाटील आणि आम्ही वेगळे मंडळी आमचा स्वार्थ बघितलेला नाही आम्ही सगळे वेगळे वेगळे बघते मायकाला ऍडजस्ट करतो असं नाही तर सातत्यानं वेगळे परिवारामध्ये हा विचारांचा संघर्ष झालेला आहे संघर्ष झाला म्हणजे इतिहास बघा ना या इतिहासामध्ये जर तुम्ही पाहिलं तर कृष्ण बेगडे पूर्वी जनसंघात सांगत होते ते ज्यांना आमदार देखील झाले होते तर नंतर त्यांच्या विचारात काय परिवर्तन झालं ते काँग्रेसमध्ये गेले आणि त्यांची उमेदवारी या ठिकाणी काँग्रेसने आणल्यानंतर त्यांच्या विरोधात जर तुम्हाला बेगडे पाटील इलेक्शन लढल्या इतिहास आहे त्यांच्या लोकात लढत झाली एकोणीसशे ऐंशी साली कृष्णराव भेडेसाहेबांच्या विरोधात विश्वनाथ नाथे वेगडे यांची लढत झालेली आहे नव्याण्णव साली कृष्णराव वेगडे साहेबांच्या विरोधात दिगंबर शेवट वेगड्यांची लढत झालेली आहे आणि दोन हजार नऊ साली बाळा वेगडे विरुद्ध बापू वेगडे ही सुद्धा लढत झालेली आहे ना म्हणजे आम्ही भेगडे परिवार एकामेकांना आम्ही एकामेकात विचारांसाठी किंवा आपापल्या पक्षाची तत्व जातण्याकरता आमच्यात अनेक लढती सुद्धा झालेली आहे आणि केवळ विधानसभेला नाही तर तळेगाव नगरपालिकेचा जर तुम्ही इतिहास पाहिला तर अनेक लढती तुम्हाला वेगळी विरुद्ध वेगळे झालेली दिसतील अनेक लढती त्याच्यामध्ये आम्ही कधी आमचा असं बघितलं नाही जो आमच्या विचाराचा आहे त्याचा आम्ही काम केलं जो त्यांच्या विचाराचा त्याचं त्यांनी काम केलं मी तुम्हाला थोडस एक उदाहरण सांगतो आमच्या आळीमध्ये सगळे मतदार वेगळे आहेत बेगड्यांना मानणारे आहेत बेगड्यांच्या मान ना ना नात्या गोत्यातले आहेत म्हणून त्या ठिकाणी काँग्रेसने आत्ताचे वैकुंठ वास असलेले तानाजी भेगडी यांना उमेदवारी दिली आमच्या बेगडाळीमध्ये त्यांच्या विरोधात संघाचे ज्येष्ठ स्वयंसेवक असलेले ज्यांचं फार मोठ संघ ज्यांना संघाच्या कार्यात मोठा सिंहाचा वाटा म्हणतात नाकारता येणार नाही अशा शहा परिवारातील सुरेशभाई शहाची उमेदवारी त्यावेळेला आमच्या आणण्यात आली आणि मग मला सांगा भेगड्याळी सारख्या विभागात सुरेशबाई शहा विरुद्ध तानाजी भेगडे अशी लढत झाल्यानंतर त्या ठिकाणी सुरेश भाई शाह विजयी झालेले आहेत हा इतिहास आहे म्हणजे आम्ही असं त्यावेळेला बघितलं ना आमच्या लोकांनी जवळला की बेगडे आपण मिळून मधन तो नाही आम्ही आमचा परिवार हा नेहमी संघ भाजपच्या विचारांचा होता आणि तो कायम राहिला दुसरं उदाहरण तुम्हाला मी यासाठी सांगतो हेच आता जे प्रश्न असा की आमदारांनी एका बाईक मध्ये असा उल्लेख केलाय की त्याच्या कुटुंबातील त्याची पणजी वगैरे आर एस एस काम करत होते किंवा जनसंघाचं ते काम करत होते आणि त्याच्यानंतर दीपक बेकरी म्हणून काहीतरी उल्लेख त्यांच्या बायकमधून सांगतो मी तुम्हाला माझा विषय तोड त्याच्यात सांगतो की एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेला निवृत्ती वेगळे हे तत्कालीन नगराध्यक्ष होते आणि ते शेवटचे नगराध्यक्ष झाल्यानंतर लगेच नगरपालिकेची निवडणूक लागली या निवडणुकीमध्ये आमच्या त्या बेगडाळीच्या वॉर्डमध्ये निवृत्तीबाबत बेगडींची उमेदवारी द्यावी असा सगळ्या बेगडी मंडळींचा आग्रह होता आणि जे आपले जे आमदार आहेत त्यांचे चुलते दादा शेळके हे देखील त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं तगडं काम करणारा मोठा कार्यकर्ता त्यांची उमेदवारी पुढे आली मग त्यावेळेला निर्णय तर विश्वनाथ तात्या होते बाकीची मंडळी होती मग बेगडाळींची उमेदवारी आहे तर बेगड्यांना उमेदवारी देता आली असती पण तसं केलेलं नाही उमेदवारी भीमाजी दादा शेळक्यांना दिली आणि भीमाजी दादा शेळक्याने उमेदवारी दिल्यानंतर निवृत्तीवंशी उमेदवारी थांबवली आणि समोर काँग्रेसने शिवाजी उत्तम बेगडे बिचारा दुर्दैवाने वर्षापूर्वी आमचा तो कार्यकर्ता वारला याला काँग्रेसने त्या ठिकाणी उमेदवारी दिली मतदार भेगडे भेगडे आले खर तर मग जर भेगडे भेगडे तुम्ही जे म्हणताय ना शिवाजी भेगडे निवडून आले असते मी अख्या निवड त्यावेळेला कामकाज केलेला कार्यकर्ता आहे त्यांचं दादा शेळक्यांचा मी कार्य करताय त्यावेळेला सगळ्यांनी मिळून आम्ही भीमाचेव शेळक्यांना निवडून आणलं ना आम्ही कुठे निघडे पाहिले आणि म्हणून आमच्यावरती जे आरोप होत आहेत नायब ते चुकीचे आहेत आम्ही सातत्याने शेळके परिवाराला आमचा विचाराशी काम करतोय तर आम्ही त्यांना खंबीरपणाने साथ दिलेलीच आहे आता तुम्ही जो प्रश्न केला आहे की आमची पणजी असं आमदारांनी सांगितलं आमची पणजी त्या ठिकाणी जनसंघाची नगरसेविका होती जर खाली सगळी मंडळी संघ जनसंघाच्या विचार मानूनच काम करणार होती एक शेळके परिवार आहे आणि त्या शेळके परिवारात आता आमदार सांगतात की आमची पणजी नगरसेविका होती अरे बाबा तुमची पणजी ही कोण होती ही या गणेश भेगडेच्या वडिलांची आत्या जी रानबा शेळक्यांना दिली होती ती म्हणजे तुमची पणजी ती निवडून आली ती शेळक्यांना जरी दिली असली तरी ती भेगड्यांची होती ना मग ती निवडून आली तर एवढा विशेष काय का होती त्या लोकांनी काम केलं त्या लोकांनी जनसंघ आणि भारतीय जनता पक्षाचे विचार जोपासले आम्ही त्यांच्याबरोबर अमिषा राहिलो कायम राहिलो आणि म्हणून त्यात काय फार मोठं तुम्ही कर्तव्य केली असं काय नाही तुम्हाला कुठं ते विचार जपता आले तुम्हाला कुठं ते संस्कार नीट टिकवता आले तुम्ही तर एका करता पळून गेले त्यामुळे तुम्ही फार तंत्रज्ञानाच्या गोष्टी आमदार साहेब आम्हाला सांगू नका असं मला या ठिकाणी वाटतं दुसरा विषय दीपक बेकरी झाला दीपक बेकरी या अनेकांना कळत नसेल नक्की काय ते दीपक बेकरी नावाची एक बेकरी आमच्या गणपती चौकाच्या ठिकाणी होती त्यांनी सांगितले ते आमची बेकरी ते ज्यांना सांगायचं चिन्हपंथी दीपक होतं म्हणून ते दीप असं काहीतरी त्यांनी मग लक्ष केली आमदार साहेब इतिहास माहीत नसेल तर जरा घरात माहिती करून घ्या जुन्या जाणत्यांबरोबर चर्चा करा ही दीपक बेकरी कुणी टाकली होती ही दीपक बेकरी स्वर्गीय केशवराव वाडेकर साहेब तुम्हाला सांगतो त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे किंवा त्यावेळेचे जनसंघाचे आमचे ज्येष्ठ कार्यकर्ते नगरसेवक बापूसाहेब मेडी आणि आपले ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक माजी नगराध्यक्ष बाळासाहेब जांभुळकर यांनी ती बेकरी टाकली यांनी तिचं नाव दीपक बेकरी दिलंय ठिकाणी व्यवसाय करत होते कालांतराने बापूसाहेब मेडी आणि दादा जांभुळकर हे बाहेर पडले वाडेकर साहेब ती बेकरी चालवत होते पण त्यानंतर वाडेकर साहेब जे जे क्लासला नोकरीला लागले ते नोकरीला लागल्यानंतर त्यांनी भीमाची शेळक्याला ती विक्री दिली आता ती व्यवहाराने दिली काशी दिली, दिली का, मला माहित नाही पण ती त्यांना दिली त्यांनी ती चालवली याच्यामध्ये तुम्ही टा मिरवण्यासारखं काहीच नाही उगाच जनतेला काय माहिती असल्यासारखं काही बोलू नका हा मुद्दाम खुलासा या ठिकाणी तुम्ही बरं झाला प्रश्न विचारला त्यामुळे निदान करता तरी आम्हाला